रस्त्यावरील खड्ड्यात रूग्णवाहिका आदळली आणि चक्क कसबा बावड्यातील पांडू तात्यांना पुनर्जन्म मिळाला. हृदयविकाराचा झटका आल्यानं पांडू तात्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर तात्यांना रुग्णालयातून घरी नेताना रस्त्यावरच्या खड्ड्यानं हा चमत्कार केला. 15 दिवसांपूर्वी कसबा बावड्यात घडलेल्या या प्रकाराची अजूनही जोरदार चर्चा आहे. देव तारी त्याला कोण मारी ही म्हण खरी ठरवत पांडू तात्यांना चक्क रस्त्यावरील खड्डा पावला असंच म्हणावं लागेल.
हे आहेत Kolhapur आतील कसबा बावड्यात राहणारे 65 वर्षांचे पांडुरंग रामा उल्पे उर्फ पांडू तात्या. 16 डिसेंबरला सायंकाळी पांडू तात्या घरीच चक्कर येऊन कोसळले आणि त्यांना तातडीनं दवाखान्यात हलवण्यात आलं. त्यानंतर हृदयविकारानं पांडू तात्यांचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी जाहीर केलं. त्यामुळं पै पाहुण्यांना निरोप देण्यात आले. उल्पे कुटुंबातील सगळेजण शोकमग्न झाले. पांडू तात्यांना रुग्णालयातून घरी आणण्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलावली. एकीकडं अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली होती. त्याचवेळी पांडू तात्यांना घेऊन येणारी ॲम्ब्युलन्स कसबा बावडा परिसरातील रस्त्यावरच्या एका खड्ड्यात आदळली आणि त्यानंतर एका स्पीड ब्रेकरवरून गेली. आणि काय आश्चर्य, तात्यांच्या हाताची बोटं हलू लागली. ॲम्ब्युलन्समध्ये पांडू तात्यांसोबत त्यांचा नातू रोहित रामाणे बसला होता. त्याला आपले आजोबा जिवंत असल्याची जाणीव झाली. त्यामुळे तातडीनं ॲम्ब्युलन्स पुन्हा दवाखान्याकडे वळवण्यात आली. आणि मग महापालिकेच्या कृपेनं रस्त्यावरचा तो खड्डा पांडू तात्यांना पावला. मृत्यू झालेले पांडू तात्या चक्क जिवंत झाले आणि 31 डिसेंबरच्या रात्री तात्यांना पुन्हा बावड्यातील घरात सुद्धा आणलं. त्यावेळी त्यांच्या नातेवाईकांनी आनंद व्यक्त करत पायघड्या घालून पांडू तात्यांचं स्वागत केलं. या घटनेची कसबा बावड्यासह संपूर्ण Kolhapur आत चांगलीच चर्चा रंगली आहे. जो तो मोठ्या कुतूहलानं आता पांडू तात्यांना भेटतोय आणि पांडू तात्यासुद्धा मस्त गप्पा मारत सगळ्यांचा पाहुणचार घेतायत.
जरा घाम सुटल्यागत झाला. घाम म्हणजे चरचरीत घाम, भरपूर घाम आला. असं काय व्हायला लागलं म्हणून मी जरा वाऱ्याला जावं म्हणलो. वाऱ्याला जाऊन तिथं आमचं रूममध्ये हे होतं खुर्ची, तिथं बसलो. तिथं बसल्यावर डोळं एकदम झाकल्यासारखं झालं आणि तिथंच जरा गरगरल्यागत झालं म्हणून बाथरूममध्ये गेलो. बाथरूममध्ये जरा उलटी केली. उलटी केली तर जरा पातळ पाणी पडल्यागत पडलं आणि येऊन खुर्ची बसलं, तिथं डोळंच माझं झाकलं.
डोळ्यात काय म्हणजे कोण आलं, कोण गेलं, कुठं गेलं, मी कुठं आहे, काय आहे, काहीच माहीत नाही तेव्हा.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती किंवा देव तारी त्याला कोण मारी या म्हणी पांडू तात्यांनी खऱ्या करून दाखवल्या. शेतमजूर म्हणून राबणारे पांडू तात्या आणि त्यांची पत्नी असे दोघेच कसबा बावड्यातील एका घरात राहतात. पांडुरंगाचे निस्सीम भक्त असलेले पांडू तात्या यांच्यावर एका खड्ड्याची आणि स्पीड ब्रेकरची कृपा झाली आणि तात्यांचा चक्क पुनर्जन्म झाला.